नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JS study या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीत विचारण्यात येणारे महत्त्वपूर्ण 20 प्रश्न, मागील एक्झाममध्ये जे विचारण्यात आलेले होते ते महत्त्वपूर्ण प्रश्न आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर याचं जे अचूक पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 2 आहे, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, सूर्यप्रकाशामध्ये एकूण किती रंग समाविष्ट असतात? तर सूर्यप्रकाशामध्ये एकूण जे आहेत ते 7 रंग समाविष्ट असतात. तर त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. पर्याय प्रश्न क्रमांक 3, अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी आहेत? तर हा खूप वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी आहेत? तर याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 आहे, वाघूर हे याचं अचूक उत्तर आहे. तर वाघूर नदीकाठी अजिंठा लेण्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 4, सरहद्द गांधी म्हणून कोणत्या नेत्याला ओळखले जाते? तर सरहद्द गांधी म्हणून खान अब्दुल गफ्फार खान यांना ओळखलं जातं. तर पर्याय क्रमांक 3 हे याचं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 5, केशरी व मराठा ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? तर केशरी व मराठा ही वृत्तपत्रे जी आहेत ती लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली आहेत. तर पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत. प्रश्न 6वा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? तर भावार्थ दीपिका हा ग्रंथ जो आहे तो संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला आहे. तर पर्याय क्रमांक 1 हे याचं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 7, कृष्णाकाठ हा ग्रंथ कोणी लिहिला? तर कृष्णाकाठ हा ग्रंथ यशवंतराव चव्हाण यांनी लिहिलेला आहे. तर पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत आपण, सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर सार्वजनिक सभेची जी स्थापना होती ती गणेश वासुदेव जोशी यांनी केली होती. तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक उत्तर असेल, गणेश वासुदेव जोशी. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 9, हमाल पंचायत ही कामगार संघटना कोणी स्थापन केली? तर हमाल पंचायत ही जी कामगार संघटना होती ती बाबा आढाव यांनी सुरू केलेली होती. ओके, तर पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 10, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे पुस्तक कोणी लिहिले? तर भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे पुस्तक जे आहे ते वी. रा. शिंदे यांनी लिहिलं होतं. तर पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत आपण. प्रश्न क्रमांक 11वा, कुलाबा हे कोणत्या जिल्ह्याचे जुने नाव आहे? तर कुलाबा हे कोणत्या जिल्ह्याचं जुनं नाव आहे? तर रायगड जिल्ह्याचं हे जुनं नाव आहे. तर पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 12, महात्मा फुले यांचं मूळ गाव कोणतं? तर महात्मा फुले यांचं मूळ जे गाव होतं ते कटगुण आहे. या पर्यायापैकी 3 क्रमांकाचा जो पर्याय आहे तो अचूक उत्तर आहे, कटगुण. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 13, संत जनाबाई यांची समाधी कोठे आहे? तर संत जनाबाई यांची जी समाधी आहे ती गंगाखेड येथे आहे. पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर आहे, गंगाखेड. तर नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 14, एक गाव एक पाणवठा या मोहिमेचे नेतृत्व कोणी केले? तर या मोहिमेचे जे नेतृत्व आहे ते बाबा आढाव यांनी केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक 1 हे याचं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 15वा, आत्मवृत्त हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर आत्मवृत्त हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर ते आहे महर्षी कर्व्यांचं. तर पर्याय क्रमांक जो तिसरा आहे हे याचं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 16, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? तर राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी जी आहे ती आहे पुणे या ठिकाणी. तर याचा अचूक पर्याय जो असेल तो पर्याय क्रमांक 4 असेल, हे याचं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 17वा, पंजाब राज्यात जाऊन समतेचा संदेश देणारे संत कोणते? तर पंजाब राज्यात जाऊन समतेचा संदेश जे संत होते त्यांचं जे नाव आहे ते आहे संत नामदेव. तर पर्याय क्रमांक 4 हे याचं अचूक उत्तर असेल, संत नामदेव. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 18वा, शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख कोण होता? तर शिवाजी महाराजांचे जे गुप्तहेर खातं होते त्याचे प्रमुख जे होते ते बहिर्जी नाईक होते. तर पर्याय क्रमांक 3 हे याचं अचूक उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक 19, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? तर बालहत्या प्रतिबंधक गृह जे होतं त्याची स्थापना आहे ती महात्मा फुले यांनी केलेली होती. तर पर्याय क्रमांक 1 हे याचं अचूक उत्तर असेल, महात्मा फुले. नेक्स्ट क्वेश्चन पाहणार आहोत आपण 20वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचं जे अचूक उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 4 आहे, 23 जून हे याचं अचूक उत्तर आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.